सदानंदाचा येळकोट. तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण चंपाषष्ठी विशेष खंडोबा महाराजांचा नैवेद्य भरीत रोडग्याची रेसिपी पाहणार आहोत. तर त्यासाठी मी एक भरताचं वांगं घेतलं आहे. तर त्याला असे उभे काप देऊन घ्यायचे. आतमध्ये काही खराब आहे का पाहून घ्यायचं. नंतर त्याच्यामध्ये लसूण घालायचा भाजण्यासाठी. लसूण पण खूप खूप छान भाजून निघतो वांग्याबरोबर. तुमच्याकडे भरताचं नसेल तर छोट्या वांग्याचं पण करू शकता तुम्ही भरीत. नंतर तेल लावून घ्यायचं वांग्याला आणि गॅसवर भाजत ठेवायचं आणि सगळ्या बाजूने व्यवस्थित भाजून घ्यायचं वांगं. नंतर सुरीच्या साहाय्याने चेक करायचं भाजलं की नाही. वांगं भाजून झाल्यानंतर टोमॅटो भाजायला ठेवायचं. टोमॅटोला पण उभ्या चिरा द्यायच्या. नंतर कांदा आणि कोथिंबीर कापून घ्यायची. जे वांगं भाजलेलं आहे ते थंड व्हायला ठेवायचं आणि त्याची साल काढून घ्यायची. तेल लावल्यामुळं साल खूप पटकन निघते वांग्याची, जास्त त्रास नाही होत साल काढायला. मी साल काढून घेतली आता वांग्याची. नंतर टोमॅटोची पण साल काढून घ्यायची. टोमॅटो आणि वांगं थंड झाल्यानंतर स्मॅशरच्या साहाय्याने स्मॅश करून घ्यायचं. एकजीव करून घ्यायचं वांगं आणि टोमॅटो. नंतर लाल तिखट आणि मीठ टाकून घ्यायचं आणि ते मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने, म्हणजे ते व्यवस्थित मिक्स होतं. नंतर कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घालायचं. भरताला थोडं तेल जास्तच टाकायचं. नंतर कांदा परतून घ्यायचा. एकसारखा मंद आचेवर कांदा परतून घ्यायचा. तर व्यवस्थित कांदा परतलाय. नंतर कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घातल्यानंतर जे वांग आपण स्मॅश करून घेतलं होतं ते घालून घ्यायचं व्यवस्थित. स्मॅश केल्यामुळे खूप छान छान भरीत होतं. तर वरून कोथिंबीर घालायची. तर फायनली आपलं वांग्याचं भरीत झालं आहे. कसं वाटते तुम्हाला वांग्याचं भरीत?
तर आता रोडग्याची तयारी करून घ्यायची. पीठ चाळून घ्यायचं, त्याच्यात मीठ टाकायचं थोडं चवीपुरतं, नंतर व्यवस्थित मळून घ्यायचं. रोडगा हा बाजरीच्या पिठाचाच असतो. नंतर असे 5 गोळे करून घ्यायचे आणि हातावर किंवा परातीमध्ये थापून घ्यायचे. मी परातीतच थापून घेतले. नंतर असं थोडंसं पाणी लावून घ्यायचं भाकरीला. तर पहा आता आपला रोडगा किती छान फुललाय, एवढा छान फुगलाय ना पहा, तरी जाड येतो रोडगा. तर चंपाषष्ठीला खंडोबा महाराजांची तळी भरतात 5 मुलांना बोलवून. त्या दिवशी जेजुरी गडावर यात्रा असते. तर वांग्याचं भरीत आणि रोडगा चवीला एकदमच खूप छान लागतो, खूपच छान लागतो. तर तुम्हाला माझं चंपाषष्ठी विशेष वांग्याचं भरीत आणि रोडगा ही रेसिपी कशी वाटली? जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.